दगा केला, मी दगा केला. खानानं पहिला वार काढला. कृष्णाजी सबूर, आम्हास मजबूर करू नका. कृष्णाजी, आम्ही ब्राह्मणावर वार केला तर शिवशंकर आम्हाला हसेल. शहाजी महाराजांची आण आहे आम्हाला की ब्राह्मणास मारू नकोस. आम्हाला अभय दिला जा. तुम्ही आमचा नाईलाज केलात कृष्णाजी. जय शंकर. विधभर पोटाच्या टिचभर खळगीसाठी आपली असामान्य बुद्धिमत्ता परकीयांकडे गहाण टाकणारी ही वृत्ती या कृष्णाजी बरोबरच संपू दे. चल काका.
मित्रांनो, असा होता आपला राजा. चुकूनही मुंगीच्या वाटेला जात नाही, पण कोणी वाटा आलंच तर त्याची वाट लावल्याशिवाय माग फिरत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ.